इकडे आड तिकडे विहीर, आगीतून फुफाट्यात अशी परिस्थिती सध्या अजित पवारांची झाल्याचं पाहायला मिळतंय. कारण एकीकडे पुत्र पार्थ पवार आणि दुसरीकडे मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर आता आमदारकी पण धोक्यात येते की काय अशी शक्यता दिसणारे धनंजय मुंडे यांच्यावर होणारे आरोप. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्रित निवडणूक लढवण्यासाठी सकारात्मकता दाखवत असताना अजित पवार मात्र आता चांगलेच कचाट्यात सापडलेत. हे सगळं प्रकरण किती अंगानं पेटू शकतं, त्याचे राजकीय परिणाम काय होऊ शकतात आणि राष्ट्रवादी कचाट्यात कशी अडकले, अडकवलं गेले का, अजित पवार अडचणीत आलेत का, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं आता नेमकं काय, चला या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut To Cut मध्ये आपलं स्वागत. आता कुठे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातील नेत्यांची नावं तक्रारीतून कमी प्रमाणात येऊ लागली होती, तितक्यात पुन्हा एकदा दोन मोठी नावं चर्चेत आलेत. पहिलं नाव अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवारांचं. 2019 मध्ये मावळ लोकसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली होती, पण त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांना हळूहळू राजकारणात पुढे ढकलण्याची तयारी सुरू होती. मात्र आता त्यांचं नाव एका गंभीर आरोपात समोर आल्यानं पवार घराण्यावर पुन्हा एकदा राजकीय सावट पसरल्याचं दिसतंय. दुसरं नाव म्हणजे धनंजय मुंडे. काही महिन्यांपूर्वी आरोग्य आणि नैतिकतेचा मुद्दा मांडत त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणानं त्यांच्यावर आरोप झाले होते आणि आता पुन्हा एकदा त्यांचं नाव चर्चेत आलंय, कारण मनोज जरांगे यांच्या संदर्भात त्यांनी सुपारी दिल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. त्यामुळे थंडावलेले राष्ट्रवादी अर्थात अजित पवार गट पुन्हा आरोपाच्या भोवऱ्यात सापडलाय. आणि ही दोन्ही प्रकरणं नेमकी काय आहेत आणि याचे राजकीय परिणाम किती दूरवर जाणार यावर आता आपण सविस्तर बोलूयात, म्हणजे पुढचा अर्थ आपल्याला समजून घेता येईल. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार हे सध्या विरोधकांच्या कचाट्यात अडकलेत, कारण पुण्यातील कोरेगाव पार्क येथील महारवतनात येणारी 40 एकरची जमीन अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीनं म्हणजेच अ मीडिया होल्डिंग्स LLP कंपनीनं विकत घेतली. महत्वाचं म्हणजे बाजारभावानुसार या जी जमिनीची किंमत आहे ती 1800 कोटीच्या आसपास आहे, पण पार्थ पवार यांच्या कंपनीनं ती फक्त 300 कोटीमध्ये विकत कशी घेतली असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. एवढंच नव्हे तर या व्यवहारात पार्थ पवार यांच्या कंपनीला IT ॲक्टनुसार 21 कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आली आहे. या प्रकरणात मोठा राजकीय हात असल्याची शक्यता देखील व्यक्त केली जात होती. इतकं मोठं प्रकरण आहे, इतकं सगळं असताना अजित पवारांनाही माहीत नसेल असं शक्यच नाही. त्यामुळे दादांनी स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी विरोधक करत असताना माध्यमांसमोर बोलतानाच मात्र अजित पवारांनी पुत्र पार्थ पवारांच्या डोक्यावरचा हातच काढून घेतला आणि या प्रकरणातून सुटका करून घेण्याचा प्रयत्न केला. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, जेव्हा जमीन खरेदी करणाऱ्या कंपनीची नोंदणी तुमच्या पत्त्यावर आहे असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला, तेव्हा ते म्हणाले, हे घर माझं नाही, तो पार्थ अजित पवारचा बंगला आहे. तसेच पार्थ सज्ञान असून मुले मोठी झाल्यानंतर त्यांचे निर्णय ते घेत असतात. यासाठी मी कोणत्याही अधिकाऱ्याला फोन केला नाही किंवा माझा या दुरान्वये संबंध नाही, असंही अजित पवार म्हणाले. म्हणजे बघा, पार्थ पवार हे अजित पवारांचेच पुत्र, मात्र तो बंगला पार्थ अजित पवारांचा आहे असं सांगून त्यांनी हात झटकारलेत. यामुळं दादांवर टीका देखील केली जाते. दुसरीकडे मात्र आत्या असणाऱ्या अजित पवारांच्या बहीण अर्थात सुप्रिया सुळेंनी मात्र इथं पार्थ पवारांची साथ दिली. त्या म्हणाल्या, पार्थला मी फोन केला होता, त्यानं सांगितलंय आत्या मी काही चुकीचं केलं नाही, माझी लीगल टीम यावर उत्तर देईल असं पार्थनं सांगितलंय, असं माध्यमांशी बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्यात. म्हणजे जिथं अजित पवारांनी हात झटकारले तिथं सुप्रिया सुळेंनी आपल्या पुतण्याला हात दिला असं म्हणू शकतो आपण इथं. आता हे जे आरोप झाले त्या आरोपामध्ये शीतल केशचंद तेजवानी, दिग्विजय अमरसिंह पाटील आणि रवींद्र बाळकृष्ण तारू यांचं नाव आहे. पण लक्षात घ्या, पार्थ पवारांचं नाव नाही आहे आणि हा व्हिडिओ बनवेपर्यंत या सगळ्या संदर्भात अजूनही पार्थ पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला नाहीये. या सगळ्याची चौकशी सुरू झाली आहे, चौकशीचे आदेश देण्यात आलेत, मात्र पार्थ पवारांवर गुन्हा दाखल झालेला नाहीये. तसेच राज्य सरकारकडून पुणे तहसीलदार सूर्यकांत येवले यांचं निलंबन करण्यात आल्याचं सांगण्यात येतंय, मात्र निलंबनाबाबतचे कोणतेही पत्र माझ्याकडे अद्याप आला नसल्याचा दावा तहसीलदार सूर्यकांत येवले यांनी केला. आता अजित पवारांनी जेव्हा उत्तर दिलं की तो माझा बंगला नाहीये, तो पार्थचा बंगला आहे आणि मी कुठेही यात नाहीये, तेव्हा मात्र अनेक टीका टिप्पणी अजित पवारांवर झाली. आता वडिलांनीच असं सांगितल्यानंतर खरंच अजित पवारांचा हात नसेल का? एवढं मोठं प्रकरण असून सुद्धा अजित पवारांना या गोष्टी माहीत नसतील का? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. आता आपण येऊया दुसऱ्या प्रकरणाकडे, ते म्हणजे धनंजय मुंडे यांच्या. मुंडे विरुद्ध मनोज जरांगे हा वाद अख्ख्या महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. अगदी मराठा आरक्षणाचा लढा सुरू झाला तिथपासून संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना अटक करण्यात यावी, त्यांना आमदारकीचं तिकीट देऊ नये, त्यांना राजीनामा घ्यावा, त्यांना मंत्रिपद देऊ नये, अशा असंख्य मागण्या मनोज जरांगे यांनी केल्या होत्या. एवढंच काय तर या सगळ्याचा परिणाम म्हणून लोकसभेला पंकजा मुंडे यांचा पराभवही झाला. या सगळ्यामुळे विधानसभेत धनंजय मुंडेंचा पराभव होईल अशी अटकळ बांधली जात असताना मात्र धनंजय मुंडे चांगल्या मतांनी निवडून आले. पण यानंतर त्यांना मंत्रिपदही मिळालं. मंत्रिपद मिळाल्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणात जेव्हा ते टीकेच्या केंद्रस्थानी मध्यस्थानी आले तेव्हा मात्र त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा दिला. यानंतर इतके दिवस शांत बसणारे किंवा सांभाळूनच मनोज जरांगेंवर टीका करणाऱ्या धनंजय मुंडेंनी ओबीसी महाएल्गार मेळाव्यात मात्र मनोज जरांगे यांच्यावर कडाडून टीका केली.
आणि आता हेच धनंजय मुंडे मनोज जरांगे यांच्या हत्येची सुपारी देत आहेत असा आरोप करण्यात आलाय. ही जी डील झाली होती ती भाऊबीजेच्या दिवशी पार पडली आणि ही 2.5 कोटींची असल्याचा धक्कादायक आरोप देखील मनोज जरांगेंनी केलाय. या सगळ्या प्रकरणाबद्दल सविस्तर सांगणारा एक व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलला देखील केलाय, तो तुम्ही अजून पाहिला नसेल तर नक्की पहा, कारण या आरोपात मोठी गंभीरता आहे. याला धनंजय मुंडे यांनीही उत्तर दिले. धनंजय मुंडेंनी आपली बाजू काय मांडली आहे हे समजून घेण्यासाठी देखील हा व्हिडिओ आवर्जून बघा. म्हणजेच काही दिवसांपूर्वी माणिकराव कोकाटे यांचं प्रकरण असू दे किंवा धनंजय मुंडे यांचा राजीनामा देणं असू दे, या महिला आयोग प्रकरणात रुपाली चाकणकर यांच्यावर वारंवार आरोप होणे, त्यांच्यावर बोट दाखवणे, या सगळ्या प्रकरणात अजित पवार आपल्या राष्ट्रवादीला कुठंतरी सावरून घेत असतानाही आता हे प्रकरण समोर आलंय. आणि ही दोन्ही प्रकरणं तेही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चेत येणं म्हणजे विरोधकांसाठी आयतं कोलीत मिळाले. अजून एक गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढवणार आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढवणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेत यांना त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो, तर भाजपला इथं तोटा होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात होती. त्याबद्दल देखील एक सविस्तर व्हिडिओ आम्ही केलाय. त्यामुळे आता जर हे प्रकरण वाढत गेलं तर भाजपला निवडणुकीत जर महायुती वेगवेगळ्या निवडणूक लढवली तर नक्कीच होऊ शकतो, हे विसरून चालणार नाही. पण एकीकडे दबक्या आवाजात अशी देखील चर्चा सुरू आहे की या सगळ्यामागं भाजपचा काहीतरी फायदा किंवा हात असू शकतो. चर्चा आणि कुजबूज सुरू आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे मी सुरुवातीला उल्लेख केला त्याप्रमाणे इकडे पार्थ पवार यांचं हे प्रकरण वाढत जाणार आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नसला तरी अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून केली जाते. दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्यावर करण्यात आलेले आरोप, त्यांनी त्याला दिलेलं उत्तर, यामुळे हे प्रकरण आणखी वाढत जाणार आहे. मनोज जरांगेंनी या सगळ्या संदर्भात आपल्याकडे पुरावे असल्याचंही सांगितले. हे सगळे पुरावे बाहेर आले आणि त्यांचे आरोप खरे ठरले तर मुंडेंची आमदारकी देखील जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे हे प्रकरण वाढणार हे फिक्स आहे. त्यामुळे इकडे पार्थ पवारांचं प्रकरण, इकडे धनंजय मुंडेंचं प्रकरण आणि समोर राष्ट्रवादीनं एकत्रित येऊन निवडणूक लढवण्यासाठी दिलेला हात, मात्र ही दोन्ही प्रकरणं या सगळ्यामुळे अजित पवार आणि त्यांची राष्ट्रवादी चांगलीच अडकली आहे असं दिसते. या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.